आज इथे पाहणार आहोत की gharpatti ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये इमारतीचे, मोकळ्या जमिनीचे आणि मनोऱ्याचे कराचे दर कसे असाइन करणार आहोत. या इथं उजव्या साईड डाव्या साईडला तुम्हाला दिसतंय मास्टर एंट्री, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं 3 नंबरचा ऑप्शन आहे कराचा दर, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला दिसतंय की इमारतीचे दर, झोपडी, माती, दगड विटा, दगड विटा सिमेंट आणि RCC इमारत. या इथे तुम्ही इमारतीचे दर टाकू शकता. 60 पैसे, 75 पैसे, 90 पैसे आणि 120 पैसे. त्याचप्रमाणे मनोऱ्याचे दर 300 पैसे, 150 पैसे, 150 पैसे. त्यानंतर मोकळ्या जमिनीचे दर 150 पैसे. आणि हे जे कर आहेत हे आपण कोणत्या वर्षाकरता अप्लाय करतो ते इथं टाकायचे 2016-2017 आणि नंतर सेव्हच्या बटनावर क्लिक करायचे. अशा पद्धतीने आपण कराचे दर असाइन करू शकतो.